राजुरा येथील खंडोबा यात्रेनिमित्त निघणाऱ्या या पालखीला भाटापूर येथील पालखी आल्यानंतरच ही पालखी निघते हा मान आहे.
हो.
तर या मागचं काय कारण आहे आणि याची काय पार्श्वभूमी आहे, इतिहास थोडक्यात आम्हाला सांगाल का?
ही 7 पिढ्याची गोष्ट आहे. माझे पंजोबा शामराव पाटील भाटापूरकर यांच्यापासून सुरू झालेली आहे. शामराव पाटलाच्या नंतर संभाजी शामराव पाटील आजोबा यांनी केलेले. त्यांच्यानंतर माझे वडील तुकाराम संभाजी पाटील यांनी केले. त्यांच्यानंतर तुकाराम पाटील गेल्याच्या नंतर मी धर्माजी तुकाराम पाटील राहणार भाटापूरकर यांनी हा खंडोबारायाचा नियम चालित आहे. सर्व राजूरवासी यांचा आमच्यावर आशीर्वाद असल्यामुळं त्यांनी आम्हाला सन्मानानं या ठिकाणी पालखी आल्याच्या नंतर सन्मान देतात, आम्हाला भोजन देतात. आमच्या सर्व मंडळी 100-200 मंडळी भाटापूर येथील येतात. मांगबाजा बाजा येते आणि सर्व मंडळी या ठिकाणी आल्याच्या नंतर राजूरवासियांनी आम्हाला पूर्णपणे सहकार्य करतात. आणि आज मी धर्माजी पाटील यांनी या ठिकाणी पालखी घेऊन आलेलो आहे आणि पालखी फिरल्याच्या नंतर भोजन करून मी माझ्या गावी जातो. नंतर कुस्त्याचा फड उद्या सकाळी चालणार आहे. चालल्याच्या नंतर कुस्त्या संपल्याच्या नंतर मी माझी पालखी घेऊन उद्या ठीक 9 वाजता माझ्या घरी जाणार आहे.
भाटापूर येथील पालखीला हा बहुमान देत आहेत आणि आजपर्यंत राजुरा येथील जे पालखी आहे, जत्रा आहे, तर ही पालखी भाटापूरची पालखी आल्यानंतरच ही पालखी इथून निघते.
हो. हो हो.
तर हा मान आपल्याला पूर्वीपासून दिलेला आहे.
हा,
असं बोललं जातं की इथली एक बायलेक आपल्या तिथं दिलेली आहे.
नाही नाही, पुरातन काळापासून माझे कोणते तरी वडील आजोबा पंजोबा कोणतरी यांना सहकार्य केल्याबद्दल आता भाटापूरकरांना काय द्यावा मान म्हणून ही पालखीचा मान आम्हाला दिलेले आहेत. आमची पालखी आल्याशिवाय या ठिकाणी जत्रा भरत नाही असं म्हणतात, म्हणून आतापर्यंत हे रिवाज चालू झालेला आहे.
ही जत्रा गेल्या किती वर्षापासून भरते, काही सांगाल का याबद्दल?
हे पिढ्या 7 पिढ्यापासून आमच्या आतापर्यंत माझी पिढी हे 7वी आहे असं माझे आजोबा सांगितले मला.
रामकृष्ण हरी. शिवहा मला कोट घे. राजुरा बुद्रुक या गावातील खंडोबा यात्रा निमित्त कमीत कमी मी 65 वर्ष माझी वय आहे, तरी मी 55 वर्षापासूनची मला माहिती आहे. राजुरा गावातील बुजुर्ग या मुख्य मानकरी बाबाराव पाटील इंगळे मुख्य अधिकारी असणारे पालखीचे मानकरी होते व तसेच भाटापूरची पालखी येऊन इथे यायची, आल्यानंतर इथली पुन्हा त्या खंडोबा जाऊन मिरवणूक पुन्हा नंतर या ठिकाणी पुन्हा वाजत गाजत बाजे भजंत्रीच्या आवाजामध्ये या ठिकाणी येऊन या ठिकाणी दिंडीची पालखीची शोभा वाढीत होते. खाल्ल्या खंडोबाहून वरल्या खंडोबाला जायचे व तसेच जय जयकार शिवहा मल्हारी येळकोट येळकोट घे असं ह्या कुळदैवत ह्या संपूर्ण गावाचा असणारा खंडोबा या ठिकाणी असणारी परंपरा आम्हाला 55 ते 60 वर्षापासूनची माहिती आहे. अगोदरचे आता कोण मानकरी होते आम्हाला माहीत नाही. नंतर गंगाधर बाबाराव रघुनाथ बाबाराव पाटील इंगळे पुन्हा मारुती यांचे चिरंजीव असणारे सर्व मिळून या ठिकाणी पालखीचा सोहळा खंडोबा यात्रा निमित्त अद्यापही सोहळा चालू आहे व तसेच पालखी फिरून आल्यानंतर सर्व भाविक भक्तांना आलेल्या सर्वांना त्या ठिकाणी जेवणाची देखील सोय केलेली आहे. जागरण रात्रीला, काल रात्री जागरण झालं, आज पालखी झाली, उद्या त्या ठिकाणी कुस्त्याचा देखील कार्यक्रम या राजुरा गावामध्ये करीत आहेत. या पंचक्रोशातली नाही गावातली देखील संपूर्ण बायलेकी आल्यानंतर काही आपले नवस बोलतात. याचा नवस परिपूर्ण झाल्यानंतर या पालखीला चांदीचे पाळणे व आपल्याला बोललेले काही त्या ठिकाणी देणगी देऊन उतराई होतात व तसेच या पंचक्रोशीमधली संपूर्ण गावातील एकही बाई लेक न राहता या यात्रानिमित्त येऊन पालखीचा आनंद सोहळा भोगून बघून राहून 2 दिवस आनंदानं आपापल्या घरी परत जातात. हे राजुरा बुद्रुक या ठिकाणी संपूर्ण हे मानलेली नाही नाही या सगळ्या पंचक्रोशीमध्ये असणारी हे पालखी सगळ्याला आनंदाचा आनंदमय करून टाकणारी व आनंदाचा सोहळा पाहून आनंद घेऊन घरी जाणारी असं हे बरेच दिवसापासून चालत आलेली परंपरा आहे.
Audio Jungle.